स्वामी म्हणतात, भावनिक माणसाला जग खूप वेळा गृहीत धरतं. तो नेहमी समजून घेतो, म्हणून त्याला समजून घेण्याची गरज कुणालाच वाटत नाही. तो समोरच्यांचं दुःख लगेच ओळखतो, पण त्याचं दुःख कोणालाच जाणवत नाही. तो सहन करतो, गिळतो, म्हणूनच त्याच्या वेदनेला नाटक समजलं जातं. वेळ आली की लोक म्हणतात, जास्त भावनिक होऊ नको, पण हेच लोक गरज पडली की अशाच भावनिक माणसाच्या मिठीत रडतात. भावनिक माणूस रडत नाही, कारण त्याला रडण्यापेक्षा सावरणं जास्त चांगलं जमतं. फक्त स्वतःसाठी नाही, तर सगळ्यांसाठी. हे जग ज्यांचं हृदय मोठं असतं त्याला जास्त वेळ तोडतं, आणि तरीही तो माणूस दुसऱ्यांसाठी तसाच उभा राहतो. भावनिक माणूस भावनिक स्वभाव असतो म्हणून लोकांचे दुःख समजतो, पण स्वतःचं दुःख नेहमी शांततेत गिळून घेतो. वाद जिंकणं महत्त्वाचं नसतं, नातं वाचरणं महत्त्वाचं असतं. पण आपण बरोबर ठरवण्यात इतकं गुंततो की आपलं माणूस हरवून जातं. चढ उतार असतात आयुष्यात. कधी कधी वाटतं की सगळं संपलं, सगळं हातातून निसटलं, पण आयुष्य तिथंच थांबत नाही. कारण संकट ही शेवट नसतात, ती फक्त एक परीक्षा असते आपल्या धैर्याची, विश्वासाची आणि अस्तित्वाची. वादळं येतात कधी कधी मनात, कधी नात्यांमध्ये, कधी परिस्थितीच्या रूपात. पण त्या प्रत्येक वादळानं आपल्याला एक नवी ताकद दिलेली असते. फक्त ती ओळखण्याचं भान हवं असतं. कधी पाय घसरतात, कधी माणसं दूर जातात, कधी स्वतःवरचा विश्वास माणूस गमावतो. पण अशा काळात पाय रोखून उभं राहणं हाच खरा विजय असतो. म्हणूनच जग कितीही बदललं तरीही, परिस्थिती कितीही नकोशी झाली तरी मनातल्या आशेचं टोक सोडायचं नाही. कारण अंधार कितीही गडद असला, उजेड जन्माला येतोच. परिस्थिती नक्की बदलते. आयुष्य म्हणजे प्रवाह, चढ उतार येतीलच. पण आपणच ठरवायचं की लाटा आपल्याला वाहून नेतील की आपण त्या पार करून आयुष्य जिंकायचं. लढत राहिलं की एक दिवस दुःखाचा समुद्र पण पार होतोच. दिवसाच्या शेवटी प्रेम म्हणजे नेहमी सरप्राईज नाहीत, तर रोज घरी परत यायला एक हक्काची वाट असणं, घरी कोणीतरी वाट पाहत असणं म्हणजे खरं प्रेम असतं. तडे पडलेलं आयुष्य मांडता येत नाही कुणापुढं, कारण लोक तडांच्या सौंदर्यात गुंततात. ते किती खोल आहेत हे कुणालाच जाणवत नाही. कधी मी जाणून बुजून त्रास देते, पण तो जाणून बुजून सांभाळतो, समजून घेतो. कधी मी फार बोलते, तो ऐकत राहतो. कारण त्याला प्रेम दाखवायचं नसतं, त्याला प्रेम जपायचं असतं. एक अपेक्षा घेऊन सुरू झालेला दिवस एक अनुभव घेऊन संपतो. कोण लवकर फुलतं, कोण उशिरा, पण सगळ्यांना फुलण्याचा हक्क असतो. आयुष्यात एक वेळ अशी येईल की तुम्हाला कोण काय बोललं, कोणी काय केलं, कोणी सोडलं, कोणी साथ दिली, कोणी समजून घेतलं नाही, कोणी प्रेम दिलं की फक्त वापरलं, कोणी येऊन गेलं की थांबलं, या सगळ्यांचाच फरक पडणं बंद होईल. कारण तुम्ही आतून मोडल्यानंतर स्वतःलाच उभं करणं शिकाल. सांत्वनाशिवाय जगणं, उत्तरांशिवाय प्रश्न झेलणं आणि वाऱ्याच्या विरुद्ध चालताना स्वतःच्या स्वतःची सावली बनणं शिकलं. मग कुणी गेला तरी मन कोसळत नाही आणि कुणी आलं तरी मन उधळत नाही. तो क्षणच असतो जिथे तुम्ही स्वतःचा स्वतःच आधार बनता, पूर्ण नि कुणाच्याही आधाराशिवाय. दिवसभर कितीही गोंधळलेलं, थकवणारं आयुष्य चालू असो, जेव्हा संध्याकाळी कोणीतरी आपल्या शब्दांशिवाय आपली अवस्था ओळखतो, जेव्हा डोळ्यात बघून कसा आहेस असं विचारल्यावर मन हलकं होतं, तेव्हा कळतं दिवसभराचा सगळा ताण त्या एका व्यक्तीच्या उपस्थितीत विरघळतो. ती व्यक्ती नुसती शेजारी असली तरी जणू काही सगळं सुरळीत आहे असं वाटतं. प्रत्येकाच्या आयुष्यात अशी एकतरी व्यक्ती हवीच, जी फक्त आपली आहे, जी भेटली की दिवसाचं सगळं ओझं उतरून जातं. कधीकधी फक्त योग्य व्यक्तीसमोर असावा लागतो, बाकी मन आपोआप मोकळं होतं.